मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या पात्र अपात्रतेविषयी करण्यात आलेल्या छाननीनंतर अपात्र ठरलेल्या ५ लाख महिलांना या योजनेतून वगळण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे, अशी माहिती महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. राज्य शासनाच्या २८ जून आणि ३ जुलै २०२४च्या आदेशानुसार निश्चित करण्यात आलेल्या निकषात न बसणाऱ्या महिलांना अपात्र ठरवण्यात आलं आहे. त्यानुसार संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या २,३०,००० महिला, वय वर्ष ६५ पेक्षा अधिक असलेल्या १,१०,००० महिला, कुटुंबात चारचाकी गाडी असलेल्या नमोशक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या आणि स्वेच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिलांची एकूण संख्या 1,60,000 इतकी आहे. या महिला वगळता इतर सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध असल्याचं अदिती तटकरे यांनी म्हटलं आहे. यानंतर.